पावसाळ्यामुळे घरात भाजीला काही नाही आहे किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळलोय, काहीतरी मस्त अगदी छानपैकी चटपटीत खायचं आहे, तेही अगदी आजीच्या पद्धतीनं. काय बनवायचं हा बऱ्याचदा पडणारा प्रश्न, पण माझी ही सगळ्यात आवडती रेसिपी आहे. चला लगेचच सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि बऱ्याच वेळी आपल्याला बऱ्याच भाज्या मिळत नाहीत. अशावेळी भाज्या कमी असतात किंवा मग त्याच त्याच भाज्या खाऊन आपण कंटाळतो. अशावेळी साधी सोपी झटपट रेसिपी चला सुरुवात करू. तर आजच्या रेसिपीसाठी आपल्याला ताक आणि डाळीचं पीठ म्हणजेच बेसन यांचा वापर करतोय. त्यासाठी सुरुवातीला एका बाउलमध्ये मी एक वाटी इतकं हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. ही रेसिपी मी चार ते पाच लोकांसाठी करते म्हणून मी एक वाटी इतकं हे बेसन पीठ घेतलं. ज्या वाटीनं बेसन पीठ घेतलं त्याच वाटीनं मी एक वाटी इतकं ताक घालते. आता ताक घेताना हे फार जास्त आंबट नसावं किंवा फार जास्त कमी आंबटही नसावं, मध्यम आंबट असावं. आता सुरुवातीला एक वाटी ताक आणि हे एक वाटी बेसन पीठ हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही पूर्ण कृती आपण इथेच करून घेतल्यामुळं कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत आणि रेसिपी बनवायला अगदी पटकन किंवा झटकीपट बनते. फक्त लक्षात ठेवा, ह्यामध्ये फक्त गाठी होऊ द्यायच्या नाहीत, कारण जर गाठी झाल्या तर नंतर शिजताना त्या पुन्हा मोठ्या गाठी होतात आणि गाठीमुळे फार त्रास होतो. आता ह्यामध्ये मी एक वाटी पाणी घालते. तुम्ही हवं तर दोन वाटी ताक पण वापरू शकता. तुम्हाला कसं आवडत असेल तुम्ही त्या पद्धतीने ह्याच्यामध्ये ताक किंवा पाण्याचा वापर करू शकता. आता हे देखील मी सगळं बघा चांगलंसं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची गाठ किंवा गुठळी नाही आहे. आता असंच हे साईडला ठेवून पुढची कृती करूयात. तर त्यासाठी इथं बघा एक मोठी कढई ठेवली. कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी घालायचे. आता लक्षात ठेवा, ह्या रेसिपीला जिरे आणि मोहरी छानपैकी फुलले किंवा तडतडले पाहिजेत, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं पण छान उडली गेली. यामध्ये पाव चमचा इतका हिंग पावडर घालूयात. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला मी कांदा घातलाय. आता हा कांदा पण चांगला असा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तुम्हाला पण जेव्हा भाजी कमी असते त्यावेळी तुम्ही काय करता, तर ह्याचं मला उत्तर नक्की कमेंटमधून सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका हं. तर साधारणपणे दोन ते तीन मिनिटांनंतर कांदा बघा थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता ह्यामध्ये मी चार ते पाच इतक्या मिरच्या आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या थोड्याशा ओबडधोबड अशा मिक्सरमधून फिरवून घेतल्या आणि त्या घालते. तुम्हाला कसं तिखट हवा ह्यावर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. मला थोडी रेसिपी ही झणझणीत आवडते त्यामुळे मी थोड्या जास्त मिरच्या वापरल्या. हे पुन्हा सगळं तेलावरती कांद्यासोबत परतवून घ्यायचं. मिरची आणि लसणाचा कच्चेपणा गेला पाहिजे. कोणतीही रेसिपी करताना जर पदार्थाचा कच्चेपणा त्यामध्ये राहिला असेल तर पदार्थाला चव अजिबात चांगली येत नाही, त्यामुळे ते मध्यम गॅसवरती चांगलं परतवून घ्यायचं. आता ते परतेपर्यंत आपण जे ताक आणि पीठ मिक्स करून ठेवलं होतं ते पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण थोड्या वेळानंतर पीठ खाली बसतं आणि पाणी वर येतं, तसं होऊ नये म्हणून.
आता त्यानंतर इथं बघा कांदा आणि मिरची पण चांगले परतवून झाले. आता ह्यामध्ये आपण पाव चमचा इतकी हळद पावडर घालणार आहोत. हळदीमुळे ना आपल्या रेसिपीला छान असा कलर पण येतो. हळद घातल्यानंतर गॅस अगदी बारीक करायचा. हळद घातल्यानंतर ती जळणार नाही याची काळजी देखील आपण घेणार आहोत. हे सगळं चांगलं परतवून झाल्यानंतर आपण जे ताक आणि पीठ मिक्स करून ठेवलं होतं ते आता घेऊन गॅस बारीक करून ह्या अशा पद्धतीने आपण ह्या कांदा आणि मिरचीच्या फोडणीमध्ये घालतोय. लक्षात ठेवा, जेव्हा आपण हे पीठ किंवा हे मिश्रण घालतो त्यावेळी गॅस अगदी मध्यम असावा. आता हे पटापट चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर हे पीठ किंवा हे जे मिश्रण आहे थोडंसं दाटसर व्हायला सुरुवात होते. इथं मी अशा पद्धतीचा विस्कर वापरला, तुम्ही पळीचा देखील वापर करू शकता. तर आज आपण ना मस्तपैकी आजीच्या पद्धतीने केलेलं ताकातलं पिठलं बनवतोय. मला खूप आवडतं, भाकरीसोबत तर ना अप्रतिम लागतं. साधं पिठलं किंवा साधा झुणका तर आपण करतो, पण एकदा असा करून बघायला देखील काहीच हरकत नाही आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं. तुम्हाला दिसत असेल हळूहळू हे मिश्रण थोडंसं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिश्रण हळूहळू घट्ट होतंय तर ह्याला चांगली वाफ काढली पाहिजे, जेणेकरून पिठाचा जो काही कच्चेपणा तो निघून गेला पाहिजे. गॅस मध्यम करून दोन ते तीन मिनिटं पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे पीठ आहे ना ते छानपैकी असं वाफतं आणि पिठाचा कच्चेपणा पण निघून जातो. झाकण काढून घेतलं आणि मगासपेक्षा हे पीठ बघा थोडंसं असं दाटसर व्हायला सुरुवात झाली. आता आणखीन पुन्हा आपण हे छान असं मिक्स करायचं. पुन्हा दोन मिनिटं झाक झाकून ठेवून वाफ काढून घ्यायची, म्हणजे हे पीठ ना अगदी मस्त होतं आणि हे पिठलं पण ना खूप छान लागतं. माझी आजी ना नेहमी भाज्या कमी असतील ना तेव्हा ही बनवायची आणि आम्ही खूप आवडीनं खायचो. मला डब्यामध्ये त्यांना हे खूप आवडायचं आणि माझ्या मैत्रिणी नेहमी म्हणायच्या की आजीच्या पद्धतीनं केलं ते ताकातलं पिठलं घेऊन ये ना गं. आणि मीही मग आजीकडे हट्ट करायचं की असं पिठलं मला बनवून दे. तर माझी आवडीची रेसिपी आहे. थोडं दाटसर व्हायला सुरुवात झाली. पुन्हा मी बघा छानपैकी एक वाफ काढून घेतली. मस्त असं हे पिठलं आपलं तयार झालेलं आहे. आता ह्या गरमागरम पिठलं बघा तयार झाल्यानंतर गॅस बंद करून वरून भरपूर सारी अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि हे गरमागरम पिठलं आपण भाकरी, चपाती कशासोबतही शेअर करू शकतो. पण मी तुम्हाला जरूर सांगेन की हे जे पिठलं आहे ना ते ज्वारीच्या भाकरीसोबत खाण्याची मजा काही वेगळीच आहे. आमच्या कोल्हापुरात तर ज्वारीची भाकरी रोज दररोज बनतेच बनते आणि त्यासोबत जर असं पिठलं असेल ना तर आणखीन जास्त मस्त मजा येते. एक भाकरी खाणारे आम्ही नक्कीच दोन भाकरी खातो, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा अशा बाईचा बेत करून बघा. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना पण हा आजीच्या पद्धतीने केलेलं हे ताकातलं पिठलं जरूर आवडेल. तुमच्या पण आजीच्या किंवा आत्याच्या अशा काही आठवणी असेल तर मला कमेंट करून सांगा किंवा त्यांची जर काही स्पेशल रेसिपी असेल तर ती पण मला जरूर सांगा. तर मी मस्तपैकी गरमागरम भाकरी, त्यासोबत ताकातलं पिठलं आणि त्यासोबत कांदा सर्व केला आहे. मस्त अशी ही रेसिपी बनलेली आहे. तुम्हाला माझी आजची ही आजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा एकदा आपण अशा छान रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.